पंच्याहत्तर वर्ष होऊन देखील आदिवासी समाज मात्र सुखसुविधांपासून वंचित. सीतेवाडी येथील बुळेवाडी ही वस्ती गेल्या अनेक वर्षापासून रस्त्यासाठी मागणी करत आहे, परंतु त्यांच्या मागणीला अपयशच येत आहे. या ठिकाणी अनेक सरपंच पद भूषवले, परंतु त्यांना देखील रस्ता काय करता आला नाही. त्यांच्या देखील कार्याला अपयश अपयशच आले. आदिवासी जनतेच्या ह्या अडचणी गेले अनेक वर्षापासून अनेक गावामध्ये, अनेक खेड्यामध्ये तशाच आहे. आदिवासींना फक्त या देशाचे मूळ मालक म्हटले जाते, परंतु त्या मालकाला त्याच्या सुखसुविधांसाठी अहोरात्र झगडावं लागतं.
खालीपर्यंत
किती वर्षापासून हा रस्ता
असं पिढ्यान पिढ्या झाली.
का मग रस्ता का अडला आहे हा?
रस्ता काय अं, करतो म्हणतात करतो म्हणतात, जो पुढारी येईल तो तसाच म्हणतो.
हां,
अं, देव रस्ता करून आम्हाला मतं द्या, अमका करा तमका करा, अं, तुम्हाला आम्हाला निवडून द्या. आणि निवडून गेला का मग
तुम्ही या रस्त्याची काय मागणी केली होती का कोणाकडे काही?
रस्त्याची मागणी मग अतुल बेनके, अं, शरद सोनवणे, विकास राऊत, परत आता सरपंच बाई झाले ती पाटेकर बाई,
हां,
सगळ्यांका मागणी केलेली.
मग का रस्ता होत नाहीये?
रस्ता म्हणून तर आलाय मंजूर होऊन, आलाय मंजूर होऊन, ह्या असा काळातून आम्हाला चालायला लागत आहे. म्हातारी माणसं कशी काय दवाखान्यात न्यायची, झोळी करून न्यावं लागत आहे आम्हाला.
आजही कित्येक वाडी वस्तीवरतील लोकांना त्यांच्या आरोग्यासाठी झोळी करून न्यावं लागतं. म्हणून आदिवासी भागातील रस्त्यांसाठी लोक स्थानिक लोकप्रतिनिधींनी आजी लवकरात लवकर उपाययोजना करून त्यांना रस्ते, पाणी, आरोग्य ह्या सुखसुविधा द्याव्यात अशी मागणी यावेळी केली गेली.
आला तो म्हणतो आम्ही करून देतो, एका नाही पण अजून काय त्याची दखल घेतलीच नाही. होणार आहे या वर्षी, होणार आहे, प- प्रत्येक वर्षी तसंच.
जर या ठिकाणी कुणी आजारी जर पडलं तर कशा प्रकारे तुम्ही नेता त्यांना?
अहो, उचलून न्यायला लागत आहे. काय करायचं आता? हे तर तुम्हाला तर दिसतंय कसं तिकडे.
जो निवडून येतोय तो तसाच मता मागाय पुरती येत्यात.
अरे रस्ता चांगले काय? थांबा इथे उभा राहा.
आम्ही इथं उभं राहू.
चला सावकाश रस्ता दोन जाय करशाल. काय काय हा ना, हे काय
आले आले. हा, हे मेन कार्यकर्ते, मेन कार्यकर्ते किसन. हे हे
रस्ता दोन जाय करशाल.
हे हे
चिखल हा
नाही नाही, चांगलं आहे.
चांगला आहे का? हा रस्ता चांगला आहे का? बळे सरकार रस्ता चांगला आहे.
तुम्हाला पाहिजे पाहिजे पैसा तुमच्याकडे दिला मी पै पैशाचे पैसे टाकले होते, काय केले ते?
आ- आपण आ- याच्या आधी तुमच्याकडेच होता, आपण कुठे गेले?
मग पैसे टाकले होते, काय केले पैसे?
काय सांगाल तुम्ही रस्त्याबद्दल? काय सांगाल? हा रस्ता काय होत नाहीये?
आता काय माहिती काय होत नाही, यांना विचारायला ना ग्रामस्थ.
ऐका ना,
लाखो रुपयाचा निधी येतो, काय होतं नेमकं?
मी बोलू का?
आता काही सांगताच नाही याचं काय होतं, कोणत्या खिशात जातोय.
हा, बोला बोला.
बोला.
ऐका ना, पैशाचे पैसे दीड लाख रुपये टाकले होते मी याचे, ते पैसे गेले कुठं तेच आम्हाला शोध नाही लागत.
हं.
हॅलो, नाही तिथंच आहे.
कुठे गेले पैसे मग?
काय माहिती बा कुठे गेले पैसे.
गेलो इकडे रस्ते ना पुढं.
दीड लाख रुपये ह्या ह्या प्यास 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 टाकी टाक प्यासचा ह्या प्यास टाकी प्याचा प- याच्या.
कुठं?